का गं लता, काय करू राहिली?
अहो, स्वयंपाक करते ना. बेसन केलं, त्याच्यासोबत ज्वारीच्या भाकरी करते. सकाळी मस्त भेंडी केलती. उद्या इडली सांबर करन, परवा दिवशी डुबुक वडा करन. मग छान छान नको का खायला?
अगं हो ना, भाकरी सोबत जर वेगवेगळी भाजी असली नवीन तर पोटभर जेवतं माणूस, नाहीतर एकच भाजी असली ना खा नाही वाटत.
एकच भाजी कशी खाऊ वाटन शिवानीच पप्पा? त्यात आपली जीभ चटुरी, वेगवेगळं खाल्ल्यावरच पोट भरण आणि चवदार लागत नाही का? त्याच्यामुळे वेगवेगळ्या भाज्या करते मी रोज.
हो ना ग, तसंच जर बायको रोज बदलता आली असती तर.
शिवानीच पप्पा, तुमची भाकरच बंद करणं लागत. तुम्हाला आजकाल लय सुचायला लागलं. भाकर बंद केली ना, बरोबर डिम होशाल तुम्ही. काय विचार आहे तुमचे, वाटत नव्हतं मला एवढे घाण विचार आहे म्हणून. जा पुढं.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?